वैशाली मुंबईमधील एका फ्लॅटमध्ये तिच्या नवऱ्यासह राहत होती. तिचा नवरा एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मोठ्या पदावरती कामाला होता. त्यामुळे सतत तो कामानिमित्त बिझी असायचा. त्याला वैशालीकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ नव्हता. पण आता तर वैशालीकडे त्याला विशेष लक्ष देण्याची गरज होती, कारण वैशाली 7 महिन्यांची गरोदर होती. वैशालीने तिच्या नवऱ्याला हे सांगण्याचा खूप प्रयत्न केला की आता तिला त्याची फार गरज आहे, त्यामुळे त्याने तिच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. पण तिचा नवरा दरवेळी दुर्लक्षच करायचा. त्यामुळे वैशाली अतिशय वैतागली होती. तिने बऱ्याच वेळा त्याला समजावले, पण तो काहीच ऐकायला तयार नव्हता. अखेर मग तिने नाईलाजाने एक निर्णय घेतला, तो म्हणजे आपल्या माहेरी जाऊन आपल्या आईवडिलांकडे राहण्याचा. आपला नवरा जरी आपली योग्य काळजी घेत नाही तरी तिचे आईवडील मात्र तिची व्यवस्थित काळजी घेतील याची तिला पूर्णपणे खात्री होती. म्हणून तिने तिच्या नवऱ्याला म्हणजे अमितला स्पष्ट सांगितले, हे बघ अमित, मी माझ्या बाळंतपणासाठी माझ्या माहेरी जाते आणि बाळंतपणानंतर सुद्धा मी काही महिने तिथेच राहणार आहे. कारण मला माहिती आहे, जिथे तुला माझ्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही तिथे तू आपल्या बाळाची काय काळजी घेणार. तू सतत तुझ्या कामामध्ये बिझी असतोस. कामच तुझ्यासाठी सर्वस्व आहे. मी तुझ्यासाठी कोणीच नाही आहे. तेव्हा मी आता उद्याच माझ्या माहेरी जाणार. त्यानंतर अमित तिला म्हणाला, हे बघ वैशाली, असा टोकाचा निर्णय अजिबात घेऊ नकोस. हवं तर उद्यापासून मी कामालाच जात नाही, पण तू अजिबात तुझ्या माहेरी जाऊ नकोस आणि मी आपल्या बाळाचीही काळजी घेईन, पण तू अजिबात माहेरी जाऊ नकोस. पण वैशाली ऐकायला तयार नव्हती. त्यानंतर रात्र झाली आणि मग ते दोघेही झोपून गेले. अमितला वाटले की बहुतेक वैशाली त्याला नुसतीच धमकी देत असावी. अमितची खात्री होती की ती माहेरी अजिबात जाणार नाही. मुद्दामूनच ती त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत होती, म्हणूनच तो शांतपणे झोपून गेला. त्यानंतर वैशाली सकाळी लवकर उठली आणि तिने आपली सर्व तयारी केली. रात्री उशिरा घरी आल्यामुळे अमित अजूनही गाढ झोपलेला होता. त्यानंतर तिने मोबाईलवरून एक कॅब बुक केली. 10 मिनिटातच ती कॅब तिच्या घराच्या खाली उभी राहिली. मग वैशाली हळूच तिचे सर्व सामान घेऊन घराच्या बाहेर आली आणि मग कॅबमध्ये जाऊन बसली. त्यानंतर ती घराच्या दिशेने निघाली. ती ज्या दिवशी निघाली त्या दिवशी होळी होती, म्हणजेच होळी पौर्णिमेची रात्र होती. तिला तिच्या माहेरी म्हणजेच तिच्या घरी पोचण्यास खूप उशीर झाला होता.
ती जेव्हा पोचली तेव्हा संध्याकाळ झाली होती. तिचे घर रस्त्याच्या पलीकडच्या रोडवर होते, पण त्या कॅबवाल्याने रस्त्याच्या अलीकडे त्याची कॅब पार्क केली होती. त्यामुळे वैशाली त्याच्यावरती अतिशय वैतागली आणि त्या कॅबवाल्याला म्हणाली, अरे रस्त्याच्या अलीकडे का तुझी कॅब पार्क केलीस? रस्त्याच्या पलीकडे जायचे होते ना, तिथे पार्क करायची होती ना, मग इकडे का पार्क केलीस? तेव्हा तो कॅबचा ड्रायव्हर तिला म्हणाला, मॅडम, तुम्ही जो ॲड्रेस दिला होता तिथेच मी तुम्हाला सोडले आहे. वाटलं तर तुम्ही ॲपवरती बघा, तुम्ही स्वतःचा ॲड्रेस टाकला आहे आणि त्यावरती रस्त्याच्या अलीकडचा ॲड्रेस टाकलेला आहे. त्यानंतर वैशालीची त्या ड्रायव्हरबरोबर बरीच बाचाबाची झाली. शेवटी मग तिचा नाईलाज झाला, कारण चूक तिचीच होती. तिने चुकून घाईघाईत समोरच्या बिल्डिंगचा पत्ता टाकला होता, त्यामुळे तिने तिची चूक मान्य केली. आता तिला रस्ता क्रॉस करून पलीकडे जायला लागणार होते. ती जिथे उभी होती तिथे चार रस्ते होते, म्हणजे एक छोटासा चौक होता. त्या चौकाच्या पुढेच काही अंतरावरती तिचे घर होते, म्हणजे तिचे माहेर होते. त्यानंतर चालता चालता तिने बघितले तर त्या चौकामध्ये अनेक उतारे त्या रस्त्यावरती काढून टाकले होते. होळी पौर्णिमेची रात्र असल्यामुळे त्या चौकामध्ये अनेक उतारे काढून टाकले होते. तसेच टाचणी लावलेले लिंबू, बावल्या, भोपळा आणि नारळ त्या चौकामध्ये लोकांनी टाकलेले होते आणि त्याच्यावरती हळद कुंकू लावलेले होते. तसेच काही पिठाचे दिवेही लावले होते. त्याच्यातून नीट वाट काढत ती आपल्या घराजवळ पोचली. पण हे करत असताना तिच्या हातून नकळत एक चूक झाली. तिथेच असलेला एक पिठाचा दिवा तिच्या अचानक पायाखाली आला आणि त्यातले काही पीठ तिच्या चपलीला चिकटले. पण ती घाईत असल्यामुळे तिच्याही लक्षातच आले नाही आणि हीच तिची फार मोठी चूक होती. त्यानंतर ती तिच्या घराच्या जवळ आली. बऱ्याच दिवसांनी ती आपल्या घरी आली होती, म्हणूनच तिला तिचे घर बघून खूप आनंद झाला होता. त्यानंतर तिने जेव्हा तिच्या घराच्या पायऱ्यांवरती आपला पाय ठेवला तेव्हा जोरात विजेचा झटका बसावा तसाच तिच्या पायाला झटका बसला आणि ती घाबरून मागे झाली. तिला काहीच कळले नव्हते की हे सर्व काय झाले, आपल्या बाबतीत काय घडले असावे हा विचार करत असताना अचानक तिची आई आली. आपल्या आईला बघितल्यानंतर ती अतिशय खुश झाली आणि मग ती सर्व काही विसरून गेली. त्यानंतर तिची आई तिला घरामध्ये घेऊन गेली. काही वेळाने बाबाही घरी आले. मग तिने आपल्या आईवडिलांशी खूप गप्पा मारल्या आणि मग आपले आवडते जेवण जेवून ती झोपून गेली.
ती अतिशय गाढ झोपली होती. पण मध्यरात्रीनंतर अचानक तिला जाग आली. तिचा घसा अचानक कोरडा पडला होता, म्हणून ती पाणी आणायला किचनमध्ये जायला उठली. ती दोन पावलेही चालली नसेल एवढ्यात अचानक कोणीतरी तिला जोरात ढकलले आणि वैशाली जमिनीवरती पडली आणि जोरात ओरडली. वैशाली वेदनेने विव्हळत होती. तिच्या ओरडण्याने तिचे आईवडील धावतच तिच्या जवळ आले. वैशाली त्यांनी बघितले तर वैशाली खाली पडली होती आणि वेदनेने विव्हळत होती. त्यानंतर कसेबसे त्यांनी तिला उठवले तेव्हा ती शांत झाली. त्यानंतर तिच्या वडिलांनी विचारले, काय गं तू पडलीस कशी? तेव्हा वैशालीने त्यांना सांगितले की मी किचनमध्ये पाणी प्यायला जात असताना अचानक कोणीतरी मला पाठून ढकलले आणि मी खाली पडले. त्यानंतर तिचे वडील तिला म्हणाले, हे बघ, इथे आपण तिघेच आहोत, तुला धक्का मारायला कोणीही इथे आले नाही आहे. मला वाटतं तुझ्या खोलीत अंधार होता ना, त्या अंधारामुळे तुला काही दिसले नाही आणि अचानक कुठल्या तरी वस्तूला तुझा पाय लागून तू पडलीस. त्यामुळे जास्त आता विचार करू नकोस, तू शांतपणे झोपून जा. तिच्या आईनेही तिला हेच सांगितले. अर्थातच वैशालीलाही त्यांचे म्हणणे पटले आणि मग ते सर्वजण गाढ झोपून गेले. दुसऱ्या दिवशी रंगपंचमी होती. दरवर्षीप्रमाणे वैशालीच्या घरी अनेक लोक रंगपंचमी खेळण्यासाठी आले होते. वैशालीच्या घराचे अंगण फार मोठे होते. त्या घराच्या अंगणातच सर्वजण एकमेकांना रंग लावत रंगपंचमी खेळत होते. वैशालीला वैशालीच्या आईवडिलांनी रंगपंचमी खेळण्यासाठी बोलावले आणि मग काही वेळाने तीही अंगणामध्ये आली आणि मग इतरांबरोबर तीही रंगपंचमी खेळू लागली. वैशाली घरी आली आहे हे तिच्या लहानपणीच्या आणि तिच्या घराजवळ राहणाऱ्या तिच्या मित्रमैत्रिणींना कळले होते. म्हणूनच तेही तिला भेटण्यासाठी रंगपंचमीच्या निमित्ताने तिथे आले होते. वैशालीला भेटण्यासाठी तिथे तिच्या घरी चार मित्र आले होते. त्यातले तिघेजण मुलगे होते आणि एक मुलगी होती. पण त्या तिघां मित्रांपैकी एक मित्र तिला ओळखीचा वाटत नव्हता. तिला वाटले की तो तरुण बहुतेक तिच्या मित्रांचा मित्र असावा, म्हणून तोही त्यांच्याबरोबर तिच्या घरी आला असावा, म्हणून तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. त्यानंतर वैशालीचे दोन मित्र आणि एक मैत्रीण एक एक करून तिच्या गालाला रंग लावून बाजूला झाले आणि मग इतरांबरोबर रंगपंचमी खेळू लागले. ते गेल्यानंतर त्यांच्याबरोबर असलेला तो अनोळखी तरुण वैशालीजवळ आला. तो वैशालीजवळ आल्यानंतर वैशालीने त्याला विचारले, मी तुला ओळखत नाही, तुझे नाव काय आहे? पण त्या अनोळखी तरुणाने काहीच उत्तर दिले नाही. तो गप्पच राहिला. त्यानंतर तो लगेचच तिच्या जवळ आला आणि मग आपल्या हातातील रंग वैशालीच्या गालाला लावू लागला. पण त्यानंतर वैशालीच्या अचानक लक्षात आले की तो अनोळखी तरुण नुसता तिच्या गालाला रंग लावत नाही आहे, तर आपले हात तिच्या गालाला जोरजोरात घासत आहे.
ती लक्षात आल्यानंतर लगेचच तिने त्या तरुणाला बाजूला केले आणि जोरात ढकलून दिले. त्यामुळे तो तरुण पाठी झाला आणि त्यानंतर ती जोरात ओरडली. ते ऐकून तिचे आई-वडील, तिचे मित्र आणि बाकी सर्वजण धावतच तिच्याजवळ आले. त्या अनोळखी तरुणाने वैशालीच्या गालाला रंग लावताच आता वैशालीच्या गालाला खूप वेदना होत होत्या. ती वेदनेने विव्हळत होती. त्यानंतर वैशालीने सर्वांना ओरडून सांगितले की माझ्या मित्रांबरोबर जो अनोळखी तरुण आला होता ना, त्याने जबरदस्तीने माझ्या गालाला रंग लावला आणि त्याने माझा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर वैशालीचा मित्र रवी तिला म्हणाला, अगं वैशाली, हे काय बोलतेस तू? कोण चौथा मित्र, कोण अनोळखी तरुण? आम्ही तर तिघेच जणच तुझ्या घरी आलो होतो. आमच्याबरोबर आम्ही आमच्या कोणत्याही मित्राला इथे आणले नव्हते आणि तू म्हणतेस तसे आमच्याबरोबर तर कोणीच नाही आहे. तू कोणाबद्दल बोलत आहेस? ते ऐकल्यानंतर वैशालीला धक्काच बसला. त्यानंतर वैशाली ठामपणे त्याला म्हणाले, मी त्याला स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय आणि त्याने माझ्या गालाला रंग देखील लावलाय. तो इकडेच कुठेतरी असेल. असे म्हणून तिने त्याला शोधण्याचाही प्रयत्न केला, पण तो अनोळखी तरुण तिला कुठेच दिसला नाही. तो अचानक नाहीसा झाला होता. आता या प्रसंगामुळे वैशालीच्या घराच्या बाहेर बरीच गर्दी जमा झाली होती. ते बघून आता जास्त तमाशा होऊ नये म्हणून वैशालीची आई लगेचच तिला घरामध्ये घेऊन गेली. वैशाली घरामध्ये जातानाही तिला हेच सांगत होती, आई, आई, तो तरुण खरोखरच होता, तो खरोखरच होता. त्याला मी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितले होते. तू तरी माझ्यावरती विश्वास ठेव. तो जबरदस्ती माझ्या गालाला रंग लावत होता. मी खरं बोलते आई, मी खरं बोलते, माझ्यावरती विश्वास ठेव. त्यानंतर वैशालीची आई तिला म्हणाली, तू आता काही बोलू नको, आता या घरातल्या बेडवरती शांतपणे झोप. असे म्हणून तिची आई तिच्यासाठी पाणी आणण्यासाठी किचनमध्ये गेली. वैशालीची आई किचनमध्ये जात असताना अचानक वैशालीची चुलत बहीण धावतच तिच्या आईजवळ आली आणि मग तिला मोबाईलमधला एक व्हिडिओ दाखवू लागली. त्यानंतर तो व्हिडिओ बघितल्यानंतर मात्र वैशालीच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली आणि ती अतिशय घाबरली. तिचे हातपाय थरथरू लागले, तिच्या सर्वांगाला घाम फुटला. वैशाली इतरांबरोबर रंगपंचमी खेळत असतानाचा तो व्हिडिओ होता. त्या व्हिडिओमध्ये ज्यात तिचे सर्व मित्र तिच्या गालाला रंग लावत होते आणि ज्यामध्ये वैशाली बोलत होती त्याप्रमाणे तो चौथा अनोळखी तरुण मात्र दिसत नव्हता. पण असे असले तरी एक गोष्ट मात्र विचित्र आणि भयंकर होती, ती म्हणजे त्यावेळी वैशालीच्या समोर जरी कोणी नसले तरी कोणीतरी तिच्या गालावरती रंग मात्र लावत होते. पण ते कोण होते ते मात्र त्या व्हिडिओमध्ये अजिबात दिसत नव्हते. ते बघून वैशालीच्या बहिणीला आणि तिच्या आईलाही धक्का बसला. आता त्यांना कळले होते की वैशाली जे काही म्हणत होती ते सर्व काही खरे होते. त्यावेळी कुठली तरी अदृश्य वाईट शक्ती तिथे उपस्थित होती आणि त्या अदृश्य वाईट शक्तीनेच वैशालीला रंग लावला होता.
हे आता त्यांना कळले होते. म्हणून त्या धावतच वैशालीच्या रूममध्ये आल्या. त्यानंतर त्यांनी समोर जे दृश्य बघितले ते पाहून त्या दोघींचीही बोबडीच वळली. कारण वैशाली तिच्या बेडवर नव्हती, तर वैशालीचे शरीर चक्क हवेमध्ये अधांतरी तरंगत होते. ती अजूनही झोपलेल्याच अवस्थेत होती. ते बघून आता वैशालीच्या आईला कळले होते की वैशालीच्या शरीरावरती कुठल्या तरी वाईट आणि काळ्या शक्तीने कब्जा केलेला आहे. आता आणखीन वेळ दवडणे योग्य नाही. हे कळल्यानंतर वैशालीच्या आईने शहरातील एका प्रसिद्ध आणि मोठ्या मांत्रिकाला त्यांच्या घरी बोलावले. काही वेळाने तो मांत्रिक त्यांच्या घरी आला. त्या मांत्रिकाला बघता क्षणी वैशालीचे हवेत तरंगत असलेले ते शरीर धाडकन बेडवरती कोसळले आणि त्यानंतर मग वैशाली जागी झाली. तिचे शरीर आता बदलले होते. तिच्या डोळ्याची बुबुळेही आता नाहीशी झाली होती. ती विचित्र अशा भाषेत त्या मांत्रिकाशी बोलत होती आणि जोर जोरात ओरडत होती. त्या मांत्रिकाला शिव्या देत होती. ते बघून त्या मांत्रिकाने पिशवीतून स्मशानातली राख काढली आणि ती आपल्या हातामध्ये घेतली आणि मग त्यानंतर काही मंत्र म्हटले आणि त्यानंतर ती राख वैशालीवरती फेकली. एवढ्यात वैशाली मांत्रिकाच्या अतिशय जवळ आली आणि त्याचा गळाच पकडला. ते बघून त्या मांत्रिकाने आपल्या हातातली ती राख वैशालीच्या कपाळाला लावली. ती राख तिच्या कपाळाला लावता क्षणी वैशाली अचानक शांत झाली आणि धाडकन बेडवरती पडली. त्यानंतर मांत्रिकाने तिच्या आईवडिलांना सांगितले की हिला आता मोकळं ठेवणं हे अत्यंत धोकादायक आहे. जर हिला आणखीन काही वेळ मोकळे ठेवले तर ही कोणाचाही जीव घेऊ शकते, म्हणून तुम्ही हिचे हातपाय बेडला बांधून ठेवा. वैशालीच्या आईवडिलांनी त्या मांत्रिकाच्या सांगण्याप्रमाणेच केले. त्यानंतर त्या मांत्रिकाने वैशालीच्या रूममध्येच एक छोटा होम पेटवला आणि मग त्या होमात तो विविध पदार्थांची आहुती देऊ लागला आणि मग तोंडाने मंत्र म्हणू लागला. तर जसा तो मंत्र म्हणत होता तसतशी वैशाली जोर जोरात ओरडत होती, तसेच वेदनेने ती विव्हळत होती. जसे काही त्या मांत्रिकाच्या मंत्राने तिला खूप वेदना होत होत्या. त्यानंतर त्या मांत्रिकाने वैशालीच्या ड्रेसचा एक तुकडा कात्रीने कापला आणि मग तो आपल्या हातामध्ये घेतला. त्यानंतर तोंडाने मंत्र म्हणत तो कापडाचा तुकडा त्या होमामध्ये टाकून दिला. त्यानंतर जसा तो कापडाचा तुकडा जळू लागला तस तसा त्या कपड्यातून निळ्या रंगाचा एक विचित्र प्रकाश बाहेर येऊ लागला आणि जसजसा तो कापडाचा तुकडा जळू लागला तसतशी वैशाली आणखीनच विचित्र आणि भयंकर ओरडू लागली. ती जीवाच्या आकांताने जोर जोरात ओरडत होती. तिचे आई वडील, तिचे चुलत भाऊ बहीण तसेच तिचे मित्र हे सर्व काही बघत होते. तिच्या आईवडिलांना तिला होणाऱ्या भयंकर वेदना तसेच तिचे हे ओरडणे अजिबात सहन होत नव्हते. पण त्यांचाही नाईलाज होता. पण हे त्यांच्या मुलीच्या भल्यासाठी आहे हे त्यांना माहिती होते, म्हणूनच ते मूकपणे सर्व काही सहन करत होते.
त्यानंतर तो संपूर्ण कपडा जळला आणि त्या कपड्याची राख झाली. त्या कपड्याची राख झाल्यानंतर मात्र वैशाली अचानक शांत झाली आणि मग बेशुद्ध पडली. त्यानंतर वैशाली जेव्हा शुद्धीत आली तेव्हा तिच्या आईवडिलांना कळले की ती पूर्वीचीच वैशाली होती. ती वाईट शक्ती आता निघून गेली होती. त्यानंतर तो मांत्रिक तिच्या आईवडिलांना सांगू लागला की वैशालीवरती कोणीतरी काळी जादू केली होती, म्हणून तिची अशी अवस्था झाली होती. होळीच्या दिवशी असलेली पौर्णिमेची रात्र ही सर्वात शक्तिशाली पौर्णिमेची रात्र म्हणून समजली जाते, कारण या पौर्णिमेला काया शक्तींची ताकद वाढलेली असते किंवा ते ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच विशेषतः लहान मुले आणि गर्भवती स्त्रिया यांना जास्त धोका असतो, कारण या दिवशी काळी जादू करणारे लोक काळी जादू करून आपल्या काळ्या जादूच्या वस्तू जिथे चार रस्ते एकत्र येतात तिथे ठेवतात. जसे काही पिठाचे दिवे, नारळ, लिंबू तसेच काही फळे. त्या काळ्या जादू करणाऱ्या लोकांचा हाच उद्देश असतो की या वस्तू रस्त्यामध्ये ठेवून एखाद्या लहान मुलाचा किंवा एखाद्या गर्भवती स्त्रीचा या वस्तूंवरती चुकून पाय पडावा आणि त्यानंतर मग त्या वस्तूतली वाईट शक्ती आणि काया शक्तींनी ज्याने त्या वस्तूवरती पाय दिला आहे त्याच्या शरीराचा कब्जा घ्यावा आणि मग त्या वाईट शक्तीने त्या शरीरावरती कब्जा मिळवल्यानंतर हे काळे जादू करणारे लोक त्या शरीराला आपलेसे करून त्यांच्याकडून त्यांना हवी असलेली कामे पूर्ण करून घेतात. वैशालीच्या बाबतीत पण हेच घडले होते. वैशालीने चुकून काळ्या जादू केलेल्या पिठाच्या दिव्यावरती नकळत पाय दिला होता. त्यामुळे त्या दिव्याचे पीठ तिच्या चपलीला चिटकून तुमच्या घरामध्ये आले. त्यामुळे त्या पिठाच्या निमित्ताने ती काळी शक्ती तुमच्या घरामध्ये शिरली आणि मग त्या काळ्या शक्तीने वैशालीच्या शरीरावरती कब्जा केला. पण तुम्ही मला वेळीच कळवलेत, म्हणूनच वैशाली आणि वैशालीच्या बाळाचा जीव वाचला. आता तुम्ही काहीच काळजी करू नका. ती वाईट शक्ती आता तुमच्या घरामधून निघून गेली आहे. पण वैशाली आणि वैशालीच्या बाळाची काळजी घ्या आणि जोपर्यंत ती बाळंतीण होत नाही तोपर्यंत तिच्या घराच्या बाहेर अजिबात पडू देऊ नका, असा सल्ला देऊन तो मांत्रिक तिथून निघून गेला. त्यानंतर वैशालीला पुन्हा कसलाच त्रास झाला नाही आणि काही महिन्यानंतर तिला एक गोंडस मुलगा झाला. आज या घटनेला 7 वर्ष होऊन गेली आहेत.
वैशाली त्यांच्या पती आणि मुलासमवेत आजही मुंबईमधील मालाडमध्ये राहतात. ही घटना ज्या घरामध्ये घडली ते वैशालीचे माहेर मुंबईपासून जवळ असलेल्या पनवेल या शहरामध्ये आहे. तिथेच वैशाली यांचे आई-वडील आजही राहतात. पण वैशाली यांच्या मनावर त्या विचित्र आणि भयंकर घटनेचा एवढा परिणाम झाला की त्या बाळंतपणानंतर ते आज तागायत त्यांच्या घरी गेल्या नाही आणि कदाचित जाणार देखील नाही. ही घटना आपल्याला वैशाली यांच्या चुलत बहिणीने, जी या घटनेचा प्रत्यक्ष साक्षीदार होती, म्हणजेच अनामिका यांनी आपल्याला पाठवली आहे. तेव्हा आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, कारण होळी पौर्णिमा जवळ आली आहे. नाहीतर असो, तुम्हा सर्वांनाच होळी पौर्णिमेच्या तसेच धुलीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा.